शिवला का? माऊली, किती माल आणला होता आज? काय भाव गेली? 1000 रुपये क्विंटल, 10 रुपये किलो. कोणती व्हेरायटी? वीर आहे का? सेंट? सेंट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? जिल्हा नाशिक. आता पुढची चक्कर कधी? उद्या, परवा? 6 दिवसांनी. धन्यवाद. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी तरी चालेल. आजची कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. आज किती कोबी आणली होती?
नमस्कार. आज 40 गोणी होती.
40 गोण्या?
हा,
बापरे, किती मजूर लावले 40 गोण्या आणायला?
40 गोण्यांना 4 मजूर लावले.
4 मजूर. काय भाव मिळाला आज कोबीला आपल्या?
कोबीला 17 रुपये किलो.
ठीक आहे, 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हा,
दादा, व्हेरायटी कोणती?
ही
वीर 333.
वीर 333. आता पुढची चक्कर केव्हा? उद्या, परवा?
हा, उद्या उद्या.
उद्या उद्या परत.
डेली.
हा, डेली.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दारणा सांगवी.
दारणा सांगवी.
तुमचं नाव सांगा ना एकदा.
भाऊसाहेब दामोदर कदम.
ओके, धन्यवाद. तुमचं काय, यांचं नाव?
माझं.
तुमचं नाव? तुमचं नाव?
विशाल रामनाथ आढाव.
ठीक आहे. आता शेतामध्ये काय दादा अजून?
अजून फ्लावर आहे, कांदे स्टोअर केलेले, ऊस आहे.
कोबी आता किती दिवस चालेल तुमची?
कोबी अजून 4 दिवस चालू.
4 नंतर एंड.
येण.
चला बरं आहे, धन्यवाद. 1900.
19.
माऊली, किती माल आणला होता आज?
आज काय 10-12 पोते.
कमी निघाला का?
आज कमी निघाला थोडं.
तुमचा 19च गेला का?
हा.
नाही, आमचा माल पुढं आहे.
हा, तुमचा काय भाव गेला?
18 रुपये.
1800, 1900. कोणती व्हेरायटी? वीर आहे का?
पण मग ते तिरळचाच माल चांगला जातो बरं का दादा.
हा, अच्छा.
कसं फक्त तिरळचा माल चांगला जातो, ब्रँड माल राहतो.
दुसरा माल नाही.
कोणती आहे ही?
वीर वीर.
1900 रुपये गेली. आता उद्या परत का दादा?
हा, उद्या नाही, परवा.
परवा. गावाचं नाव आपलं?
तिरळ.
तालुका?
कळवण.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 1900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेवडा 8500 रुपये क्विंटल. नाही ते नका दादा. 8500 रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती?
मोरालेडा.
मोरलेटा व्हेरायटी. 8500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कमी लाव पाले मध्ये.
घेवडा 9100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 91, 9100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, मोरलेटा का? हो. 9100 रुपये क्विंटल घेवडा मोरलेटा. तुमचा आहे का? तुमचा आहे? 12,000 गेला ना तो? 12,500, 12,500, 12,500 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी माहीत नाही. धन्यवाद दादा.
12,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
9,000 रुपये, 9.25, 9.25 2.
12,500. कोणती व्हेरायटी दादा?
हा एक बरं.
व्हेरायटी मोरले टाका. 12,500 रुपये क्विंटल. आजची अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 1,500 रुपयापासून ते 4,900 रुपयापर्यंत क्विंटल. 3,010 रुपये, 3,010 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
नाही, पण राहते अपेक्षा खायची.
3,010 रुपये क्विंटल. 4,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. व्हाईट शेंगा 4,000 रुपये क्विंटल. माऊली, कुठपर्यंत भाव झाला आज शेवटचा? 4,000. धन्यवाद. 10,800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाठ बांधाव. 10,800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरा वाल. फोटो घ्या भाऊ. 11,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाल, कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो. आजची वाल पापडीची आवक पाहू शकता मित्रांनो. बाबा नमस्कार. आज कुठून कुठपर्यंत भाव झाले वालपापडीचे?
77 पासून तर 8,030 पर्यंत.
7700 ते 8,030 रुपयापर्यंत क्विंटल वालपापडी.
30 पर्यंत वालपापडी.
तुमची काय भाव गेली?
8,000 रुपये.
8,000 रुपये क्विंटल. ओके, धन्यवाद बाबा. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
दापूर, सिन्नर, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
हा.
6,000 गेली नाही?
हा.
तलवार आहे नाही?
हा, तलवार आहे.
6,000 रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, किती तोडा आहे मिरचीचा? तोडा किती आहे?
हो, 10.
10वा तोडा. ओके, चांगला आहे. 6,000 रुपये क्विंटल.
10ला पुढेच वय गे.
6,000 रुपये क्विंटल. 65 द्या. 6,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाबा, व्हेरायटीचं नाव माहीत आहे का?
नाही बाबा, सांगता.
ठीक आहे, धन्यवाद. बघू का जरा माल? लेबल पाहू शकतो का? 6,800 रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 6800, 6,800. किती तोडा आहे दादा मिरचीचा?
सहावा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
7.
7पर्यंत. 6800 रुपये क्विंटल तलवार मिरची. किती तोडा?
सहावा.
कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं कळवण.
तालुका कळवण. थोडा माल बघू द्या ना.
मग
7000 रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, तलवारच आहे नाही?
हो, तलवार आहे.
एकदम भारी हा.
चालेल.
7000 रुपये क्विंटल.
66.
परवा काय भाव गेली ते तुमची परवा 2 दिवस? चला, मिरचीमध्ये चांगलं वाढ आहे आता. 4005 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पात 4005 रुपये शेकडा.
दोन मामा 3400.
4005 रुपये शेकडा. 5500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5500 रुपये शेकडा कांदापात. 5800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदापात.
हो,
5800 रुपये शेकडा.
घेईल का?
5800 रुपये शेकडा. 3500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 3500 रुपये शेकडा. 3500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी 3500 रुपये शेकडा.
तर इकडे.
करा दादा, करा. त्यांच्या मदत डिस्टर्ब नको, त्यांना त्रास नाही आपला. 4500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी 4500 रुपये शेकडा. तसं आपल्यामुळं 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचं लेबल बघू एकदा. 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2000 राऊंड फिगर 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू जुडी जरा लहान आहे, 2000 रुपये शेकडा. ती पुढची 4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ए अरे, मी भरलं तर लय तुझ्या मागं राहिले तुझ्या माणसाला.
4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 4000 रुपये शेकडा.
हो, चला.
जाऊ द्या सध्या. 3100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 3100 रुपये शेकडा. 3100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4005 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 4005 रुपये शेकडा. 4005 रुपये शेकडा कोथिंबीर. 5100 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5100 रुपये शेकडा कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5100 रुपये शेकडा.
काय भावाने गेली?
5100.
6300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.